नवापूर शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग रोखून धरला. पेसा क्षेत्रातील आदिवासी समाजाचे प्रश्न सोडवण्याची मागणी. महाराष्ट्राच्या पेसा क्षेत्रातील आदिवासी समाजाचे अनेक ज्वलंत प्रश्न स्वातंत्र्यापासून आजतागायत सुटलेले नसल्यामुळे आदिवासींसाठी मिनी मंत्रालय असलेले ट्रायबल ॲडवायझरी कौन्सिलची बैठक घेण्यात यावी, यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे मागण्या मान्य होण्यासाठी गेल्या सव्वीस दिवसांपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. शासनाने दखल न घेतल्यामुळे आंदोलकांनी नवापूर शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग रोखून धरला होता. या रास्ता रोको आंदोलनामुळे नऊ ते दहा किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. नऊ ऑगस्टपर्यंत मागण्या मान्य झाल्या नाही तर रेल्वे रोको आंदोलन करण्यात येईल, असे आंदोलकांतर्फे सांगण्यात आले. जिल्हा परिषदेचे सदस्य भरत गावित यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी के टी गावित, हिरामन पाडवी तसेच आंदोलक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पद्धतीने अठ्ठावीस जूनपासून आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात जवळजवळ एकवीस मागण्या आहेत आणि त्या मागण्या जोपर्यंत आमच्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन, आमचं धरणे आंदोलन चालूच राहणार आहे. आम्ही शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आदिवासी पद्धतीने तूरवाद्य वाजवून शासनाचं लक्ष वेधलं. त्याच्यानंतर आम्ही घंटानाद केला आणि त्यानंतर आज राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा हा रोखण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि या पद्धतीने सनदशीर मार्गाने आम्ही शासनाकडं वेळोवेळी मागणी करत आहोत की लवकरात लवकर जी ॲडवायझरी कमिटीची मीटिंग आहे ती मीटिंग लवकरात लवकर आदरणीय मुख्यमंत्री महोदय यांनी घेण्यात यावी आणि जेणेकरून त्या ठिकाणी आदिवासी समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या बैठकीमध्ये चर्चेला जातील आणि त्यांना त्या ठिकाणी आमच्या समाजाला न्याय मिळेल यासाठी आमचं आंदोलन आहे.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.